भारत माता की. आजच्या विजयी महोत्सवासाठी उपस्थित सन्माननीय आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय बावनकुळे साहेब, आत्ताच आपल्यात उपस्थित झालेले आदरणीय ज्येष्ठ नेते माननीय गडकरी साहेब, माननीय पियुषजी गोयल, माननीय विनोदजी तावडे, माननीय रवींद्रजी चव्हाण, माननीय शिवप्रकाशजी, माननीय चंद्रकांत दादा, माननीय पंकजाताई, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, गिरीशभाऊ महाजन, मुरलीधरजी मोहोळ, सुधीरभाऊ मुनगंटीवार, माधुरीताई मिसाळ, माननीय नार्वेकरजी, विक्रांतजी पाटील, माधवीताई, उपस्थित सर्वच सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व कार्यकर्ते. सर्वात आधी तर मी माननीय आशिषजी शेलार यांनी जो प्रस्ताव मांडला, हा दिवस आपल्यासाठी ऐतिहासिक आहे. या दिवसाची वाट बघण्यासाठी आपण सगळ्यांनी कष्ट घेतले, मेहनत घेतली आणि त्यासाठी जनतेने जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वाद रूपी या उत्सवाचा हा दिवस. आणि म्हणून मी म्हणेल की या उत्सवासाठी विशेष करून अभिनंदन करण्यासाठी आपण सगळे उपस्थित आहात. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवला. त्याबद्दल मी सर्व जनतेचे, या मतदारांचे, आपल्या सगळ्यांच्या वतीने कोटी कोटी वंदन करून या जनतेचं अभिनंदन करते. चंदनाप्रमाणे झिजणाऱ्या कार्यकर्त्यांना अभिनंदन करते आणि भ्रमाच्या भोपळ्याला झुगारून, सर्व बंधनाचा झुगारून ज्या जनतेने, मायबाप जनतेने हा जनादेश दिला त्यांचं मी अभिनंदन करते. नक्कीच प्रेरणादायी नेतृत्व म्हणून मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांची कुशल रणनीती, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डाजी यांनी नेतृत्वाला दिलेलं पाठबळ, माननीय देवेंद्रजी यांचा वज्र निर्धार आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी त्यांच्या नेतृत्वात लाखो कार्यकर्त्यांनी जी प्रयत्नांची पराकाष्ठा केली त्यामुळेच हा विजय शक्य झाला. हा अभूतपूर्व प्रतिसाद आहे आणि नक्कीच जनतेने विकासाला दिलेला हा प्रतिसाद आहे. जनतेला विश्वास आहे की महाराष्ट्राची विकासाची गती अजून पुढे घेऊन जायची आहे आणि वेगवेगळ्या योजनांना, मग शेतकऱ्यांची वीज बिल माफ असो, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, असे अनेक प्रकल्प, समृद्धी महामार्ग असेल, असे अनेक प्रकल्प ज्याला जनतेने अधोरेखित केलं, जनतेने विश्वास दाखवला. मी सर्व साधू संत, सर्व मान्यवर महानुभावांचे, सर्व पंथाच्या आध्यात्मिक महागुरूंचे सुद्धा कोटी कोटी आम्ही धन्यवाद देतो, कारण त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये या देशासाठी, या देशाच्या सेवेसाठी आत्मसमर्पण भावनेने यामध्ये आपल्यात एकजुटता निर्माण केली. सामाजिक ऐक्य आणि विकासाची बांधिलकी म्हणून या महायुतीला हा विजय दिला. नक्कीच या विजयाने परत एकदा ज्या कार्याला, ज्या साधनेला, ज्या तपस्येला या देशाच्या सेवेचा संकल्प म्हणून पुढे जनतेपुढे ठेवलेला आहे, त्या मोदीजींच्या नेतृत्वाच्या विश्वासाला जनतेने परत एकदा स्वीकारलं. मला आनंद या गोष्टीचा आहे की सातत्याने महाराष्ट्राला तिसऱ्यांदा जनतेने मोठा विजय प्राप्त करून दिला. 2014, 2019 आणि आता 2024 ला सुद्धा सलग तिसऱ्यांदा जनतेने विश्वास दिला. 2019ला ज्याप्रमाणे प्रदेश अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी षडयंत्र केलं गेलं, परंतु जनतेला हे आवडलं नाही आणि जनतेने दाखवून दिलं की जनता ही महायुती बरोबर आहे, माननीय मोदीजींच्या विकासाबरोबर, माननीय देवेंद्रजींच्या विकासाबरोबर आहे. कार्यकर्त्याने मेहनत घेतली, घरदार सोडून आपण जी मेहनत घेतली त्या कष्टाला आज हे अभिनंदन आहे. भारतीय जनता पार्टीचा हा ऐतिहासिक उत्सव, हा विकासाचा उत्सव, हा सुशासनाचा विजय, हा सामाजिक न्यायाचा विजय, हा आपल्या सगळ्यांमधल्या एकजुटीचा विजय आणि खऱ्या अर्थाने सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, या विश्वासाचा हा विजय. आणि ज्यांनी खोटं बोलले, ज्यांनी भ्रमित केलं, जनतेने त्यांना हरवलं. जिसने विकास को रोका नहीं मिलेगा उसको मौका, जिसने दिया धोखा उसको नहीं मिलेगा मौका, हे जनतेने मनोमन ठरवलं आणि म्हणून आमच्या विकसित भारताच्या संकल्पाला मजबूत करण्याच्या दृष्टीने आपल्याला आशीर्वाद दिले. मी कोटी कोटी मतदारांचे, आमच्या युवकांचे, माता भगिनींचे, शेतकरी बांधवांचे, सगळ्यांचेच आभार मानते. माननीय प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं की अहोरात्र कष्ट करून आपण आता पाईक झालोय, आपण जनतेच्या ऋणात आहोत आणि महाराष्ट्राने अनेक थोर संत महात्मे यांचा आपली पुण्यभूमी म्हणून ओळख देत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी असताना आपल्यालाही जनतेच्या सेवेमध्ये अविरत राहण्यासाठी कायम प्रेरणा दिली आहे. मला आठवतं, काही वाचनामध्ये आलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराजांची जाणता राजा म्हणून असलेली ओळख ही किती छोट्या आणि छोट्या गोष्टींमधून समोर येते की त्या काळामध्ये जरी टेक्नॉलॉजी नव्हती, फोन नव्हते, परंतु जनतेकडे एखादा निर्णय किंवा एखादा मेसेज द्यायचा तर त्यासाठी ठराविक प्रकारची लाकडं जाळून पांढऱ्या रंगाचा धूर दिला तर तो एक चांगला मेसेज म्हणून जनतेत जायचा, जनतेला कळायचा. जेव्हा तो धूर काळ्या रंगाचा असायचा तेव्हा काहीतरी कुठेतरी संकट आहे का, सतर्क राहा या बाबतीत तो मेसेज असायचा. बघा, आपला जाणता राजा त्या काळात सुद्धा जनतेसाठी किती काळजी घेत होता. जेव्हा आमचं सैन्य किंवा आमची एखादी घोडदौड एखाद्या किल्ल्यावर पोहोचली, दिवस असेल तर तेव्हा आमच्या तोफांमधून ती पद्धतीने त्या मेसेजला दिलं जायचं. पण जर रात्र असेल तर माझ्या राजाने सांगितलं की माझी जनता रात्री झोपलेली असेल, त्यांना त्रास होणार नाही, आणि म्हणून त्या काळामध्ये रात्री सुद्धा त्या गडावर पोहोचल्यावर एक विशिष्ट प्रकारचं गवत जाळलं जायचं, ज्याचा कमी वेळात कमी प्रकाश आणि समोरच्याला तो मेसेज मिळेल. बघा, माझ्या जाणत्या राजाचा इतिहास सांगतो की जनतेप्रती आपण जर प्रेम माया ठेवली तर जनता मात्र कायम आपल्या पाठीशी राहते आणि हाच आशीर्वाद घेऊन सलग महाराष्ट्रात तिसऱ्यांदा आपल्याला जनतेने आशीर्वाद दिला, हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. या निर्णयाने, या विजयाने मागच्या सगळ्या 50 वर्षातले रेकॉर्ड तोडले. सगळ्यात मोठा विजय हा 2024चा विजय आहे. म्हणून मी तुमचं सगळ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा अभिनंदन करते आणि सगळ्या मान्यवरांना सुद्धा धन्यवाद देते. परत एकदा आपल्याला मोठ्या प्रयत्नांच्या पराकाष्ठाने जनतेची सेवा करण्यासाठी या जाताना इथून संकल्प करून द्यायचा आहे, कारण जनतेने स्थिरतेला निवडलंय, विकासाला निवडलंय आणि महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन म्हणून ओळखलं जातं. विकसित भारताचा आधार माझा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला दिलेला कौल नक्कीच माझ्या विकसित भारताचा पाया आधारभूत करणारा आहे. महाराष्ट्र हा देशातला 6वा राज्य आहे की ज्याने सलग तिसऱ्यांदा हा विजय संपादित केलाय. सुशासन मॉडेल यासाठी जनतेचा विश्वास यावर आहे. जनतेची एकजूट दिसली पहिल्यांदा, अशी काही सामाजिक एक प्रकारची लोकांमधली बांधिलकी दिसली की एक महामंत्र आपण ऐकला. तो महामंत्र कुठला आहे? एक है तो जरा जोरात, एक है तो, एक है तो, एक है तो सेफ है. ही जनतेची एकजूट आम्ही पहिल्यांदा बघितली. हा महामंत्र झालाय. आमच्या संविधानाबाबतीत, आरक्षणाबाबतीत खोट्या बातम्या करून भ्रमित करण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा जनतेने नाकारलं. आमच्या SC, ST, आदिवासी, दलित या भागामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने जो प्रचार केला गेला होता, त्या प्रत्येक समाजाच्या वर्गाने मात्र यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या मागे खंबीरपणे उभे राहून महायुतीला आशीर्वाद दिला. महिला सन्मान म्हणून नक्कीच भारतीय जनता पार्टीने ऐतिहासिक अनेक निर्णय घेतले. मी अभिनंदन करते की माझ्या पक्षाने घेतलेल्या निर्णयाला मग आमच्या नारी शक्ती वंदन विधेयकच्या माध्यमातून नारी शक्तीला 33% आरक्षण देण्याचं काम माझ्या सरकारने केलं. मला या गोष्टीचा आनंद आहे. एक महिला म्हणून सातत्याने भाषणं होत गेली महिला सक्षमीकरणावर. मला आनंद या गोष्टीचा आहे की आज आमच्या देशाच्या राष्ट्रपती एक महिला आदिवासी भागातनं ज्या प्रतिनिधित्व करतात त्या होतात महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी. नक्कीच मातेचा सन्मान, मातृभाषेचा सन्मान देखील तेवढाच महत्वाचा आहे आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन सुद्धा आमच्या मातृभाषेचा सन्मान झालाय, आमच्या संस्कृतीचा सन्मान झालाय, आमच्या इतिहासाचा सन्मान झालाय. आणि म्हणून मातृशक्तीला कायम पुढे घेऊन जाणाऱ्या आमच्या शक्तीला लाडक्या बहिणीच्या योजनेतून सुद्धा सरकारने पुढे घेऊन गेले. आणि महाराष्ट्रामधली लाडकी बहिणीच्या आम्ही नक्कीच सगळ्यांनी अभिनंदन करूया, कारण आमच्या लाडक्या बहिणींनी जो विश्वास दाखवला. निवडणुकीपूर्वीच देवेंद्रजी आपल्याशी बोलणं झालं होतं की प्रत्येक बँकांमध्ये गेल्यावर महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि काही महिलांनी तर फोन करून आम्हाला फोन नंबर द्या म्हणून कळवलं, कारण पहिल्यांदा त्यांनी पासबुकवर एवढी मोठी रक्कम त्यांच्या नावावर बघितली. हा आमच्यातला सन्मान केला गेला, त्याबद्दल मी आभार मानते. मातृभाषेबरोबर मातृशक्ती सुद्धा आमच्या इतिहासामध्ये कायम सन्मानित राहिली आहे, परंतु मातृभाषेचा विसर आमच्या विरोधकांना पडला होता, त्याला न्याय देण्याचं काम मात्र आम्ही केलं. भव्य राम मंदिरची उभारणी असेल, वीज बिल माफी असेल, शेतकऱ्याला 1 रुपयात पीक विमा योजना असेल, असे अनेक निर्णय घेऊन आमची वाटचाल सुरू आहे.
आपल्या अर्थव्यवस्थेला 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेणारे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं विशेष अभिनंदन करूया. परत एकदा आपल्या सगळ्यांचे, आपण दिलेली साथ, जनतेने दिलेले आशीर्वाद, संयम, निष्ठा, अविश्रांत कष्ट, मेहनत, सूक्ष्म राजकीय मांडणी आणि अभूतपूर्व समर्पण, वसुधैव कुटुंबकमचा दृष्टिकोन देणारे आमचे सर्व नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शाह, माननीय नड्डाजी, माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, माननीय गडकरी साहेब, मी सर्व कार्यकर्त्यांना मी जनतेपुढे नतमस्तक होऊन कोटी कोटी आभार मानते. या प्रसंगी मी जे अनुमोदन दिलंय, आदरणीय आशिषजींनी जो प्रस्ताव मांडला ते अनुमोदन देत असतानाच एक दोन ओळी तुमच्या पुढे ठेवते. जिंदगी जीना आसान नहीं होता, जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता, जब तक न पड़े हथौड़े की चोट, जब तक न पड़े हथौड़े की चोट, पत्थर भी भगवान नहीं होता, पत्थर भी भगवान नहीं होता. संघर्षाला साथ दिलीये या मायबाप जनतेने, त्या मायबाप जनतेचे, माझ्या सर्व मतदारांचे मी परत एकदा कोटी कोटी आभार मानते आणि परत एकदा या विजयाचा आपण महोत्सव साजरा करून परत पुढच्या विजयाचा संकल्प करण्याच्या दृष्टीने आजचा हे अधिवेशन दिशादर्शक ठरेल असा विश्वास करते आणि या अभिनंदन प्रस्तावाला मी परत एकदा अनुमोदन देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.